Audio Jungle.
नमस्कार. आज आम्ही वैराग लिकर मद्य असोसिएशनचे सर्व लोक माननीय निरीक्षक साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. उद्या आमचा महाराष्ट्र बंद आहे आणि बंद असण्याचं कारण असं आहे की राज्य शासनाने एक्साईज ड्युटी 65% वाढवली, लायसन्स फी परवाना वाढवलं, लायसन्स फी वाढवली आणि वेट टॅक्स जे अगोदर सुरुवातीला 3 होता, नंतर 5 होता आणि त्याच्यानंतर आता 10% करून टाकलं. 10% वेट टॅक्स केल्यामुळं परमिट रूमवाल्यांना व्यवसाय करणं खूप खूप म्हणजे खूप अवघडच झाली आहे. त्यांना इलाज नाही. आता आम्ही अगोदर निवेदन आवेदन राज्य शासनाकडे आम्ही खूप प्रयत्न केला, पण त्याचा काही फरक पडेना झाला आहे. त्यासाठी आता आम्ही आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. आता आज उद्या 14 तारखेला एक दिवस लाक्षणिक उपोषण करणार आहोत आणि त्याच्यानंतर आमची मागणी आम्हाला अपेक्षा आहे की आमची मागणी मान्य करावी, अन्यथा आम्हाला बेमुदत उपोषणावर जाण्याची वेळ येईल. आमच्याबरोबर राज्याचे सर्व प्रमुख संघटना या बंदला सहभागी आहेत आणि निवेदन, हां हॅलो, बस या बंदसाठीच आम्ही आज आलेलो आहोत. धन्यवाद.